नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील नद्या आणि डोंगर रांगा यांचा उत्तर दक्षिण क्रम कसा आहे हे एका ट्रिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. आयोगाने आजपर्यंत जवळपास 24 प्रश्न यावर विचारलेला आहे. या सर्व प्रश्न हे एका वाक्याच्या माध्यमातून कसे कव्हर होतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आयोगाने नद्या आणि डोंगर रांगा यांचा दक्षिण उत्तर किंवा उत्तर दक्षिण क्रम यावर खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. परीक्षेत असा प्रश्न जर आला तर आपण महाराष्ट्राचे मॅप इमॅजिन करून त्यानंतर नद्या आणि डोंगररांगा यांचा क्रम आठवण्याचा प्रयत्न करतो, पण यामध्ये आपला वेळ खूप जातो. त्यासाठी आपण या ट्रिक्सच्या माध्यमातून आपला वेळ कसा वाचवता येतो हे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम ही ट्रिक पहा. नर्मदेचा पुढा तापून माळ्यावर गोदाहरी भीमासंगे महान कृष्ण झाले. ही ट्रिक व्यवस्थित पहा मित्रांनो. नर्मदेचा पुढा तापून माळ्यावर गोदाहरी भीमासंगे महान कृष्ण झाले. तर यामध्ये नर्मदेचा म्हणजे नर्मदा नदी, पुडा म्हणजे सातपुडा पर्वतरांग, तापून म्हणजे तापी नदी, माळ्यावर म्हणजे सातमाळा अजिंठा डोंगररांग, गोदा म्हणजे गोदावरी, हरी म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, भीमासंगे म्हणजे भीमा नदी, महान म्हणजे शंभू महादेव डोंगररांग आणि कृष्ण म्हणजे कृष्णा नदी. या एका वाक्यात आपण महाराष्ट्रातील नद्या आणि डोंगररांगा यांचा उत्तर दक्षिण क्रम हे पूर्ण कव्हर केलेला आहे. खूप वेळेस आयोगाने फक्त नद्यांचा दक्षिण उत्तर किंवा उत्तर दक्षिण क्रम किंवा डोंगररांगांचा उत्तर दक्षिण किंवा दक्षिण उत्तर क्रम विचारलेला आहे. यावरील ट्रिक्सच्या स्वरूपात आपण नद्या आणि डोंगररांगा यांचा उत्तर दक्षिण क्रम लक्षात ठेवू शकता. पण जर फक्त नद्या किंवा फक्त डोंगररांगा यांचा उत्तर दक्षिण क्रम जर विचारलं तर त्यासाठी आपण एक दोन ट्रिक पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. आता आपण नद्यांचा उत्तर दक्षिण क्रम पाहणार आहोत. यासाठी नता गोबी क्रू या नद्यांच्या इनिशियल लेटरनुसार आपण उत्तर दक्षिण क्रम लक्षात ठेवू शकतो. नता गोबी क्रूमध्ये न म्हणजे नर्मदा नदी, ता म्हणजे तापी नदी, गो म्हणजे गोदावरी नदी, भी म्हणजे भीमा नदी आणि क्रू म्हणजे कृष्णा नदी. यानुसार आपण नद्यांचा उत्तर दक्षिण क्रम लक्षात ठेवू शकतो. यानंतर आपण डोंगर रांगांचा उत्तर दक्षिण क्रम पाहूयात. पुडा माळ हरिशंभू या वाक्यानुसार आपण डोंगर रांगांचा उत्तर दक्षिण क्रम लक्षात ठेवू शकतो. यामध्ये पहा, पुडा म्हणजे सातपुडा पर्वतरांग, माळ म्हणजे सातमाळा अजिंठा डोंगररांग, त्यानंतर हरी म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू म्हणजे शंभू महादेव डोंगररांग. हे महाराष्ट्रातील उत्तर दक्षिण डोंगररांगांचे क्रम आहेत. आता आपण यावरील आयोगाचे PYQ पाहूयात. पहिला प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? यामध्ये महाराष्ट्रात उत्तरेकडून क्रमाने पठारावरील प्रमुख डोंगररांगा व त्यांच्या दक्षिणेकडील नद्यांची खोरी खालीलप्रमाणे आहेत. यामध्ये आपल्याला डोंगररांगा आणि त्यांच्या लगतच दक्षिणेला असणारी नद्या यांचा क्रम दिलेला आहे, ते आपल्याला ओळखायचं आहे. यामध्ये पहिलं अ हे विधान पहा, सातपुडा पर्वतरांगेच्या दक्षिणेकडे तापी पूर्णा खोरे आहे. जर आपण ट्रिकनुसार जर पाहिलं, नर्मदेचा पुडा तापून म्हणजेच पुडा आणि त्याच्या दक्षिणेला सातपुडा पर्वतरांग आणि त्याच्या दक्षिणेला तापून म्हणजेच तापी नदीचे खोरे, यामुळे हे विधान बरोबर आहे. त्यानंतर सातमाळा अजिंठा डोंगररांगाच्या दक्षिणेस गोदावरी नदीचे खोरे. आपल्या ट्रिकनुसार माळ्यावर गोदाहरी म्हणजेच माळ्याच्या दक्षिणेला गोदावरी पर्वत, गोदावरी नदी हे बरोबर आहे. त्यानंतर हरी भीमासंगे महान कृष्ण झाले म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगाच्या दक्षिणेस भीमा नदी हे देखील बरोबर आहे. आणि महान म्हणजे शंभू महादेव डोंगररांग आणि त्याच्या दक्षिणेस कृष्णा नदी हे देखील बरोबर आहे. म्हणजे येथे चारही विधाने हे बरोबर आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 वरील सर्व बरोबर हे आहे. यानंतर दुसरा प्रश्न पहा, उत्तरेकडून दक्षिणेकडे खालीलपैकी पर्वतरांगांचा कोणता क्रम बरोबर आहे? येथे आपल्याला फक्त पर्वतरांगांचा क्रम विचारलेला आहे. यासाठी आपली जी ट्रिक आहे पुडामाळ हरिशंभू म्हणजेच पुडा माळ इथे हरिश्चंद्र दुसऱ्या नंबरला आहे, त्यामुळे हे पर्याय चुकीचं आहे. त्यानंतर पुडा माळ हरिशंभू या पद्धतीने पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. या ट्रिक्सच्या माध्यमातून आपण आपला वेळ परीक्षेत वाचवू शकता, याचा आपल्याला खूप फायदा होईल मित्रांनो. या स्वरूपात जर आपण अभ्यास केला तर आपल्याला रिव्हिजन देखील कमी वेळेत होईल आणि आपला परीक्षेतील वेळ देखील वाचेल. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती पर्वतरांग तापी आणि गोदावरी नद्यांमधील जलविभाजक आहे? आपल्या ट्रिक्सनुसार नर्मदेचा पुडा तापून माळ्यावर गोदाहरी म्हणजेच माळ्यावर या शब्दासाठी सातमाळा अजिंठा डोंगररांग म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक 2 सातमाळा अजिंठा डोंगररांग हे आहे. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, सह्याद्री पर्वताच्या पूर्वेस पूर्व पश्चिम पसरलेल्या पर्वतरांगांचा क्रम दक्षिणेकडून उत्तरेकडे खालीलपैकी कोणत्या क्रमाने आहे? येथे आपल्याला दक्षिण उत्तर विचारलेलं आहे. आपण उत्तर दक्षिण क्रमासाठी ट्रिक केलेला आहे. ती ट्रिक इथे लिहायचे की पुडा माळ हरी शंभू दक्षिणेकडून उत्तरेकडे विचारलेला आहे, त्यामुळं सर्वप्रथम शंभू म्हणजेच अ इथे येणार, त्यानंतर हरी म्हणजेच क, त्यानंतर माळ म्हणजेच सातमाळा अजिंठा डोंगररांग ब आणि तोरणमाळ हे सातपुडा पर्वतरांगेत आहे. हे जरी आपल्याला माहीत नसलं तरी अ क ब त्यानंतरनं ड येणार आहे, पण हे ड जरी माहीत नसेल तरी आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. येथे पहा अ क ब, अ नंतर क हे फक्त चौथ्या पर्यायात आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक 4 अ क ब आणि त्यानंतर न ड येतं, पण आयोगाने येथे अ क आणि ब एवढाच पर्याय दिलेला आहे. सात तोरणमाळ हे पठार सातपुडा पर्वतरांगेत आहे, हे देखील आपण लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? तर आपल्या ट्रिकनुसार नर्मदेचा पुडा तापून म्हणजेच पुडा म्हणजेच सातपुडा हे सगळ्यात उत्तरेला आहे, त्यामुळे सातपुडा पर्वतरांग हे महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. डॉट डॉट ही डोंगररांग कृष्णा आणि भीमा नद्यांचा जलविभाजक आहे. आपल्या ट्रिकनुसार जर पाहिलं तर गोदा हरी भीमा संगे महान कृष्ण झाले, म्हणजेच भीमा आणि महान, महान म्हणजेच शंभू महादेव डोंगररांग, शंभू महादेव ही कृष्णा आणि भीमाची जलविभाजक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणती पर्वतरांग आणि त्याच्या पूर्वेस कोणत्या टेकड्या आहेत? जर आपण उत्तरेस जर पाहिलं तर नर्मदेचा पुडा म्हणजे सातपुडा पर्वतरांग ही सगळ्यात उत्तरेस आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर सातपुडा पर्वतरांग आणि त्याच्या पूर्वेस गावीगड टेकड्या आहेत हे देखील लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणती पर्वतरांग नर्मदा व तापी खोरे यामधील जलविभाजक आहे? नर्मदेचा पुडा तापून, पुडा म्हणजेच सातपुडा पर्वतरांग, 4 सातपुडा हे या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या पर्वतरांग किंवा टेकड्या गोदावरी नदी खोरे व भीमा नदी खोरे यांना एकमेकांपासून वेगळे करतात? गोदा हरी भीमा संगी, आपल्या ट्रिकनुसार गोदा हरी भीमा संगी, हरी म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, क हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. भीमा आणि गोदावरी नद्यांच्या डोंगररांग आत्ताच आपण पाहिलेलं आहे की गोदा हरी भीमा संगी म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. बालाघाट पठाराच्या उत्तरेस व दक्षिणेस अनुक्रमे कोणत्या नद्यांची खोरे आहे? आपली ट्रिक जी आहे ती उत्तर दक्षिण क्रमाने जर आपण पाहिलं तर नर्मदेचा पुडा तापून माळ्यावर गोदाहरी भीमासंगे म्हणजेच बालाघाट म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आहे. गोदा हरी भीमा म्हणजेच गोदावरी आणि भीमा, पर्याय क्रमांक 1 गोदावरी व भीमा या नद्यांची खोरी ही बालाघाट पठाराच्या उत्तरेस व दक्षिणेस आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा. दोन विधाने दिलेली आहेत. यामध्ये पहिलं विधान पहा. सातमाळा अजिंठा डोंगररांगामुळे गोदावरी नदीचे खोरे हे तापी नदीच्या खोऱ्यापासून अलग झालेले आहे. आपल्या ट्रिकनुसार जर पाहिलं तर तापून माळ्यावर गोदा यानुसार माळ्यावर म्हणजे सातमाळा अजिंठा डोंगररांग आणि त्याच्या मागे पुढे तापून आणि गोदा म्हणजेच गोदावरी नदी आणि तापी नदी, यामुळे हे विधान बरोबर आहे. आणि दुसरं विधान पहा. गोदावरी नदीचे खोरे आणि भीमा नदीचे खोरे हे शंभू महादेव डोंगररांगामुळे अलग झालेलं आहे. जर आपल्या ट्रिकनुसार जर पाहिलं तर गोदा हरी भीमा संगे म्हणजेच हरी म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग हे या दोन्ही नद्यांच्या दरम्यान आहे. शंभू महादेव डोंगररांग हे भीमासंगे महान कृष्ण झाले म्हणजेच भीमा आणि कृष्णा नदीच्या मध्ये आहे, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर विधान असत्य आणि ब असत्य हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्रातून वाहणाऱ्या खालील नद्यांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे कोणता क्रम बरोबर आहे? इथे आपल्याला दक्षिणेकडून उत्तरेकडे विचारलेलं आहे. हे व्यवस्थित बघत चला मित्रांनो. आपले ट्रिक हे उत्तरेकडून दक्षिणेकडे आहे, पण आपल्याला इथे दक्षिणेकडून उत्तरेकडे विचारलेलं आहे. त्यामुळे आपली जी ट्रिक आहे ती उजवीकडून डावीकडे लिहायचं. आपली जी ट्रिक आहे ती न ता गो बी आणि क्रू यानुसार जर लिहिला तर आपले कन्फ्युजन होणार नाही. येथे पहा, कृष्णा, भीमा, गोदावरी, तापी हे पर्याय क्रमांक 2 कृष्णा, भीमा, गोदावरी, तापी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रात तापी नदीचे खोरे कोणत्या डोंगररांगादरम्यान आढळते? आपल्या ट्रिकनुसार नर्मदेचा पुडा तापून माळ्यावर म्हणजेच सातपुडा आणि सातमाळा अजिंठा, पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, तापी आणि गोदावरी नद्यांचे खोरे कोणत्या डोंगररांगामुळे वेगळी झाली आहे? येथे पहा, तापी आणि गोदावरी आहे. तापून माळ्यावर गोदा म्हणजेच माळ्यावर सातमाळा अजिंठा, पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, डोंगररांगाची माहिती दिलेली आहे, त्यानुसार आपल्याला डोंगररांगा ओळखायचा आहे. यामध्ये पहिलं विधान पहा, गोदावरी व तापी नद्यांची जलविभाजक. आपल्या ट्रिकनुसार जर पाहिलं तर तापून माळ्यावर गोदा म्हणजेच माळ्यासाठी सातमाळा अजिंठा डोंगररांग म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बाकीची ही माहिती आपण लक्षात ठेवा की ही डोंगररांगा तुटक तुटक असून तिची सर्वसाधारण दिशा ही पश्चिम पूर्व आहे. म्हणजेच सातमाळा अजिंठा डोंगररांग ही तुटक तुटक आहे आणि त्याची दिशा ही पश्चिम पूर्व आहे. त्याचबरोबर पूर्वेस त्याचा उतार हा मंद आहे तर पश्चिमेस तीव्र उतार आहे आणि पूर्वेकडे त्याची उंची कमी कमी होत आहे. हे देखील आपण लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 3 विधाने दिलेली आहेत. यामध्ये पहिलं विधान पहा, गोदावरी नदीचे खोरे उत्तरेकडे सातमाळा अजिंठ्याचे डोंगर आणि दक्षिणेकडे हरिश्चंद्र बालाघाट डोंगर यामध्ये आहे. जर आपण ट्रिकनुसार जर पाहिलं तर माळ्यावर गोदाहरी म्हणजेच उत्तरेकडे सातमाळा अजिंठा आणि दक्षिणेकडे हरिश्चंद्र बालाघाट हे बरोबर आहे. त्यानंतर भीमा नदीचे खोरे हे उत्तरेस हरिश्चंद्र बालाघाट आणि दक्षिणेस शंभू महादेवचे डोंगररांग यामध्ये आहे. जर आपण ट्रिक जर पाहिली तर हरी भीमासंगे महान म्हणजेच हरी म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट आणि महान म्हणजे शंभू महादेव डोंगररांग हे देखील बरोबर आहे. त्यानंतर सातपुडा पर्वतरांगेत अस्तंबा डोंगर आहेत, तर हे देखील विधान बरोबर आहे, कारण अस्तंबा डोंगर हे सातपुडा पर्वतरांगेतच आहे. म्हणून या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक 4 अ ब क विधान बरोबर हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2 विधाने आहेत. यामध्ये पहा, अजंठा डोंगररांग तापी आणि गोदावरी खोरी वेगळे करते. तापून माळ्यावर गोदा म्हणजेच माळ्यासाठी सातमाळा अजिंठा डोंगररांग म्हणजे तापून म्हणजेच तापी नदी आणि गोदा म्हणजे गोदावरी नदी ही अजिंठा डोंगररांग ही या दोन नद्यांना वेगळे करते, हे बरोबर आहे. आणि अजंठा डोंगररांग हे पश्चिम घाटातून चांदूर डोंगराच्या माध्यमातून निघते, हे देखील विधान बरोबर आहे. आपण येथे लक्षात ठेवा मित्रांनो की अजंठा डोंगररांग ही चांदूर डोंगराच्या माध्यमातूनच निघते, हे आपण लक्षात ठेवा. आयोगाने पुन्हा जर हा प्रश्न विचारला तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर माहिती असायला हवे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर दोन्ही विधाने बरोबर, पर्याय क्रमांक 4 हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, उत्तरेकडून दक्षिणेकडे कोणत्या नद्यांच्या खोऱ्यांचा क्रम बरोबर आहे? आपल्या ट्रिकनुसार नता गोबी क्रू जर आपण पाहिलं, नर्मदा यामध्ये नाही, त्यानंतर तापी आहे, त्यामुळे सर्वप्रथम तापी येणार. तीन पर्यायामध्ये तापी आहे, त्यामुळे तिसरा पर्याय कॅन्सल झाला. त्यानंतर गोदावरी, गोदावरी हे दोन पर्याय आहेत, त्यामुळे चौथा पर्याय देखील कॅन्सल झाला. त्यानंतर आपल्याला सीना हे माहीत नाही, ते आहे तसेच ठेवा. दोन्हीमध्ये देखील सीना आहे, त्यामुळे इथे सीनाच येणार आहे. त्यानंतर भीमा भी क्रू म्हणजेच भीमा आणि कृष्णा, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, चुकीचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये पहा, भीमा नदीचे खोरे हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव या डोंगररांगांच्या दरम्यान आहे. आपल्या ट्रिकनुसार जर पाहिलं, हरी भीमा संगे महान म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट आणि महान म्हणजे शंभू महादेव डोंगररांग, या दोन्ही डोंगररांगांच्या मध्ये भीमा नदी आहे. त्यानंतर गोदावरी नदीचे खोरे हे सातमाळा अजिंठा आणि हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगांच्या दरम्यान आहे. हे देखील विधान बरोबर आहे मित्रांनो. माळ्यावर गोदाहरी म्हणजेच माळ्या म्हणजे सातमाळा अजिंठा आणि हरी म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट, त्यामुळे हे देखील विधान बरोबर आहे. त्यानंतर तापी नदीचे खोरे हे सातमाळा अजिंठा आणि सातपुडा डोंगररांगाच्या दरम्यान आहे. हे देखील विधान बरोबर आहे, कारण पुडा तापून माळ्यावर म्हणजेच पुडा म्हणजे सातपुडा पर्वतरांग आणि तापून म्हणजे तापी नदी आणि माळ्या म्हणजे सातमाळा अजिंठा, यामुळे क देखील विधान बरोबर आहे. आणि कृष्णा नदीचे खोरे हे शंभू महादेवचे डोंगररांग आणि सातमाळा अजिंठा डोंगररांग यांच्या दरम्यान आहे, तर हे विधान चुकीचं आहे, कारण सातमाळा हे वरती उत्तरेकडे राहते आणि कृष्णा नदी हे दक्षिणेकडे आहे, त्यामुळे ड हे विधान चुकीचं आहे. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर हे फक्त ड पर्याय क्रमांक 2 हे बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, भीमा व गोदावरी नद्यांची खोरी खालील पर्वतरांगेमुळे अलग होतात. तर भीमा आणि गोदावरी या नद्यांची खोरी ही हरिश्चंद्र बालाघाट, आपल्या ट्रिकनुसार गोदाहरी भीमा संगे म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, सातपुडा पर्वतरांगेमुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली असा प्रश्न आहे. यामध्ये जर आपण पाहिलं, नर्मदेचा पुडा तापून म्हणजेच सातपुडा पर्वतरांग पुडा यासाठी आणि नर्मदेचा आणि तापून यासाठी तापी म्हणजेच पर्याय क्रमांक 1 नर्मदा व तापी या नद्यांची खोरी हे सातपुडा पर्वतरांगेमुळे वेगळी झालेली आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगा गोदावरी भीमा नद्यांची खोरी वेगळी करतात? गोदावरी भीमा संगेच म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट डोंगर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, गोदावरी व भीमा नद्यांची खोरी आताच पाहिलं हरिश्चंद्र बालाघाट पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील नद्या आणि डोंगररांगा यांचा उत्तर दक्षिण क्रम हे एका ट्रिक्सच्या माध्यमातून पाहिलेला आहे. जर आपण या ट्रिक्सच्या माध्यमातून जर या नद्यांचा किंवा डोंगररांगांचा उत्तर दक्षिण क्रम जर लक्षात ठेवला तर आपला परीक्षेतील अशा प्रश्नांसाठीचा जो वेळ असतो तो वेळ वाचू शकतो आणि याच वेळेचा वापर आपण मॅथ्स रिजनिंग या प्रश्नांसाठी करू शकतो. कारण कंबाईनला 100 प्रश्न हे एका तासात सोडवायचे असतात, यामध्ये 20 प्रश्न हे मॅथ्स रिजनिंगचे असतात ज्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो. तर या प्रश्नांसाठी वेळ वाचवायची असल्यास तर अशा प्रश्नांचा या ट्रिक्सच्या माध्यमातून आपण जर सराव केला तर आपला वेळ खूप वाचू शकतो. तर आपण भूगोलचे असे काही प्रश्न जे ट्रिक्सच्या माध्यमातून लवकर सुटू शकतात हे अजून देखील पाहणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन ट्रिक्स पाहूयात. धन्यवाद.